काही दिवसामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने, सोबतच देगलूर /बिलोली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगा?
पहिल्यांदा लोकसभेच्या जेव्हा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत घवघवीत यश प्राप्त करून जिल्ह्यातले धनदांडगे एका बाजूला असताना सामान्य जनतेच्या मनामध्ये जाऊन जागा करून प्रचंड मताने विजयी होणारे लोकसभेचे दिवंगत कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पवित्र स्मृतींना पहिल्यांदा मी वंदन करतो. आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात बोलत असताना मी एक काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे. काँग्रेस ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ चळवळ होते. जो कोणी सामाजिक प्रश्न, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांचे प्रश्न असतील त्या प्रश्नावर सतत वाचा फोडणारा, त्या प्रश्नाची जाणीव करून घेऊन ती प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणारा हा काँग्रेसचा कार्यकर्ता असू शकतो. ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने अतिशय किळसवाणं चित्र बघायला मिळत आहे. कमीत कमी काँग्रेस पक्षाकडे आज 40च्या वर लोक उमेदवारी मागत आहेत. म्हणजे त्याच्यात हद्द एवढी झाली की या 40 पैकी एक 4-2 उमेदवार वगळता एकही उमेदवार सामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यापर्यंत आला नाही, जनतेत आला नाही. फक्त वायफळ पोस्टरबाजी, बॅनरबाजी, आडोटाई, जाहिरात, मी आमदार, भावी आमदार, माझ्या मतानं त्याला अनुमोदक सुद्धा नाही. मी त्या सर्व काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत पहिल्यांदा मी त्याला मुजरा करतो, म्हणजे त्यांना सुद्धा या निवडणुकीच्या अनुषंगाने नम्रतेची विनंती करतो, बाबा रे, काँग्रेस पक्ष हा गांधीजीच्या विचारसरणीचा आहे, म्हणून तुम्ही आणि गांधीजीची विचारसरणी म्हणजे गावावर अवलंबून आहे, म्हणून तुम्ही गावातल्या सामान्य कार्यकर्त्याच्या विश्वासात घ्या. आणि मी काँग्रेसचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून एवढंच सांगतो, आमची निशाणी पक्ष काँग्रेस आहे आणि निशाणी पंजा आहे. पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील त्यांना आम्ही ज्या याच्या अगोदर हा मतदारसंघ गेल्या 3 टर्म म्हणजे 15 वर्षापासून राखीव आहे. कैलासवासी स्वर्गीय अंतापूरकर साहेब या मतदारसंघाचे आमदार होते. अतिशय प्रामाणिक माणूस, दिलदुबळा माणूस, पैशाची म्हणजे वणवण असणारा माणूस. त्यांनी आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याच्या जोरावर विधानसभा तुम्ही पाहता विधानसभेची निवडणूक प्रचंड मतांनी जिंकलेली होते. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये पैशाचा कसल्याच प्रकारचा पाऊस पडला तरी इथं जनतेच्या प्रश्नाची ज्यानं सोडवणूक करते, जनतेला जो आपला वाटतो तोच निवडून येणार आहे. आणि 100% या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार निवडून येईल, कसल्याच मात्र शंका नाही. आम्ही काँग्रेस विचारसरणीची म्हणजे गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दलित, दीनदलित, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीला मानणारे आम्ही सर्व काँग्रेस प्रेमी आहोत. म्हणून काँग्रेस पक्ष जो उमेदवार देईल त्यांना आम्ही प्रचंड ताकदीनं निवडून आणू, ही या आजच्या प्रसंगी मी तुम्हाला ग्वाही देतो.